आपण शपथ ग्रहण करत आहोत वसईचा ऐतिहासिक आणि पवित्र भूमीचे ऐतिहासिक आणि पवित्र भूमीचे सुपुत्र तसेच वसईच्या निसर्गाच्या छत्रशाळेखाली तसेच वसाईच्या निसर्गाच्या छत्रशाळे वसईत वास्तव्य करणारे सर्व वसईकर वसईचे वास्तव्य करणारे सर्व वसईकर

यांचा आमास उदंड अभिमान आहे यांचा उदंड अभिमान आहे अशा विविधतेने संपन्न असलेली आमची वसई भूमी अशा विविधतेने स्वरूपी जपणे वैविध्य आम्ही आमचे प्रथम कर्तव्य समजतो हे जन्मभूमीत आम्ही वाढलो त्या जन्मभूमीत आम्ही वाढलो आज वास्तव्य करीत आहोत वास्तव्य करीत आहोत तिचे अस्तित्व म्हणजे तिचा हरित पट्टा डोंगर तलाव बावकले नैसर्गिक नाले समृद्ध किनारपट्टी तसेच सुपीक अशा जमिनीचे केले जात असलेले उद्ध्वस्तीकरण बाजारीकरण केले अतिशय चिंताजनक आहे जो निसर्ग जो काँक्रीटची जंगल उभारत जात उभारली जात असून उद्ध्वस्त केले जात आहे भारतीय संविधानाने आनंददायी आणि सुखकर जगण्याचा आम्हाला अधिकाराची आणि राबवणारे मग ते सरकार असो वा प्रशासक असो वा अन्य कुणी असो त्यांच्या विरोधात राष्ट्रपिता आदरणीय महात्मा गांधीजींनी

へえまわらし